टकाटक एक आलू चिप एक पापडी टकाटक.
आणि एक पापडी. आपा आपा, दोन कुरकुरीचे पाकिट द्या. हे घे बे कुत्र्या. बाप मी एकर घेऊन पाकिट कधी खाल्लं नाही असन. शंभर कंजूस मेले तेव्हा तू पैदा झाला असन.
कामाचे हे माणसं दोन दिवस झाले अजून यानं तूर नाही उचलली. पाण्याचा मोसम आहे. ओय, ते तूर उचलून घ्या जा, मी येतो जेवून. अरे, पेट्रोल खतम झाला काय?
नाही.
मग टायर पंक्चर झाला?
नाही, टायरही पंक्चर नाही झाला.
मग हे चप्पल कोणाची होय?
माहीत होय.
त्या टायर पंक्चर नाही झाला, पेट्रोल खतम नाही झालं, मग तू गाडी कोण लोटत घेऊन चालला?
गाडी चालवत नेली तर पेट्रोल जायन, टायर घासन, किती खर्च येईन.
अबे, ते चप्पल तर घाल.
बे मूर्खा, चप्पल घातली तर चप्पल घासन नाही काय?
तू जेवण करत असत ना?
अरे यार, जेवण तर जीवनासाठी महत्वाचं आहे.
कुठं करत असत?
आपल्या गावात सात दिवस सप्ताह होता, तर सात दिवस मी मंदिरावर जेवलो. आता शिरसगावात जेवण आहे म्हणते, शिरसगाव चाललो आता जेवाले.
साला सल्ला सल्ला वास येतो ना. का बे, ते आंघोळ नाही केली काय?
नाही.
किती दिवसापासून नाही केली?
तसं तर पक्क माहित नाही, पण अंदाजे दीड महिना झाला असं.
का बे, मग साबणीचाही खर्च वाचला असन.
पाण्याचंही.
सगळ्यात मोठा कंजूस कोण याचा जर पुरस्कार राहिला असता ना, पक्क्या तुलेच भेटला असता.
बहिरम भरी राजा.
हावले का?
हप्ता चांगला पडते.
हा.
चलशील काय रविवारी जेवाले?
का रे, तू चलशील का जेवाले?
मॅट झाला का? मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, गुरुवारचे हप्ते पडून आले आहे ना.
पैसे आम्ही भरणार आहे.
अबे गुरुवार बाया करत असते, आपण तर माणसं होय, आपण खाल्लं तर चलते.
नाही का मी नाही येत.
अबे पैसे तर आम्ही भरू राहिलो ना.
म्हणून तर मी येत नाही. मागच्या वर्षी तुम्ही तुमच्या खर्चानं मला जेवायला नेलत, पिस पिस तुम्ही खाल्ले, मला फक्त रस्सा प्यायला दिला, पुरे भांडे घासा लागले ते अलग. मी नाही येत तुमच्या संग. मी एखाद्याच्या नवसात जाईन आणि तिथं मस्त मटण खाऊन येईन.
याच्यापाशी पैसा असून खर्चाले मन नाही करत. एकदा लग्नात गेला, गुलाबजामुन खाल्ले, गुलाबजामुनचा पाक घरी आणला, तो आठ दिवस चहा प्याला त्याचा.
त्याले फोन करून सांगून दे, आजपासून आपला दोस्ताना खतम. शंभर कंजूस मेले, त्या सर्वेच्या आत्मा तिच्या अंगात घुसल्या.
अरे या चेहऱ्या कोण उतरला?
भले राजे हो, एकही पोरग जवळ नाही करून आलं. सर्वजण म्हणते मी कंजूस आहे. हो खरंच मी कंजूस आहे का?
अरे का रे, एखादी बिडी आहे काय जे बरं असन तर?
प्रकाशदा, मी काही बिडी कालपासूनच सोडली.
मापाशी आहे बिडी, पाहिजे काय?
द्या मग एखादी दम.
आहे का तू कंजूस असा करतो तू?
अरे मग मी असं काय करू का जेणेकरून लोकांना मला कंजूस नाही समजलं पाहिजे?
तू एक काम कर, कोण इथलं असं मागतलं तर एवढं द्यायचं.
म्हणजे मी समजलो नाही.
अरे कोण एक रुपया मागतला तर दहा रुपये द्यायचे, कोण दहा रुपये मागतले तर शंभर रुपये द्यायचे.
म्हणजे कोणी गिलासभर पाणी मागितलं तर त्याला भरणं भर द्यायचं.
त्या कंजूसानं उदाहरण जसं दिलं जे कमी खर्चात होते. हा बराबर आहे, असंच कर.
ठीक आहे, मग मी असंच करतो.
ओ अंकुश थांब, कुठे चालला एवढ्या घाई घाई?
अरे कुठं निघाला एवढा घाई घाई?
डॉक्टरनं बोलावलं राजे हो तपासणी करायले, तर लवगीची तपासणी करायला चाललो मी डॉक्टर पाशी.
अरे हे काय होय रे?
याच्यात याच्यात मी लवगी जमा केली, याचीच तपासणी करायला चाललो.
अरे मूर्खा, लवगीची तपासणी करासाठी लवगी एवढ्याशा डब्बीत न्या लागते.
काय प्रकाशदा, तुम्ही काल काय म्हटलं होतं, कोण एवढंसं मागितलं तर त्याला एवढं मोठं द्या. डॉक्टरनं मला एवढ्याशा डब्बीत लवगी मागितली होती, मी बॉटल भरून घेऊन चाललो. जाऊ मध्ये लवकर, माघारी आज पाहुणे येऊन आले, त्याच्या संग बसा लागते.
अरे आला रे अंकुश, अरे थांब. अरे केली तपासणी?
हा,
मग हे बाटल कायले वापस आणली?
मी तपासणी करायला गेलो, डॉक्टरने लवगी तपासली, डॉक्टर म्हणे तुमच्या लवगीत शुगर आहे म्हणे.
मग त्या बाटल वापस का आणली?
अरे मग असं सांगत होतो मी तुम्हाला माघारी पाहुणे येऊन आले म्हणून.
बाटलचा आणि पाहुणीचा काय संबंध?
अरे राजे हो, ह्या लवगीत शुगरचं प्रमाण लय मोठ्या प्रमाणात आहे, तर पाहुणेले यातच चहा मांडतो आणि मा साखरचा खर्चही वाचते.
हा कुत्र्याचा शेपूटच आहे, कधी सरकारी होईन, कंजूसचा कंजूसच राहील.
कोणाचा स्वभाव आपण कितीही बदलवण्याचा प्रयत्न केला तो बदलत नाही, एखाद्याच्या रक्तातच कंजूशी राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून द्या. यानं तुमचं कोणतं नुकसान नाही, पण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आमचा फायदा होऊन जाईल. जर तुम्ही गावातले तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. चॅनल सबस्क्राईब करासाठी इथं क्लिक करा. गावातले तमाशेचा पुढचा भाग लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.